नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mama Smart all educational app तुमच्यासमोर मी ठेवत आहे. Ready, let's go. Mama Smart info, Mama Smart, welcome to Mama Smart Educational. Class first to twelve C B S E and board pattern. आपण जर नीटची तयारी करत असाल तर पन्नास टक्के डिस्काउंट एक्झामवर मी दिलेली आहे, यासाठी तुम्ही सबस्क्रायबर होऊ शकता. त्यानंतर एकाच क्लिकवर संपूर्ण मराठी व्याकरण मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे याच ॲपमध्ये, तुम्ही नक्कीच सबस्क्रायबर होऊ शकता. त्यानंतर न्यू कोर्स इयत्ता दहावीसाठी संस्कृत, त्याचबरोबर आठवी आणि नववी, तर तुम्ही यासाठी सुद्धा रजिस्ट्रेशन करू शकता. ऑर्डर नाव. त्याचबरोबर या ॲपमध्ये ऑनलाईन ऑल एक्झाम मी तुमच्यासाठी दिलेले आहे. Medical, NEET, J E, C U T, त्याचबरोबर engineering entrance, teaching, defence and police, law, art, commerce, banking, civil service, railway, management, insurance, computer exam आणि रिसर्चसाठी असलेल्या सर्व परीक्षा आणि गव्हर्मेंट एक्झामसुद्धा, ह्या सर्व काही तुम्हाला मिळतील फक्त पन्नास टक्के ऑफरमध्ये. दहावीसाठी महत्त्वाचा कोर्स, डिजिटल कोर्स मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे, तो म्हणजे video course, ebook content, maximum exam paper. तर लगेच आता सबस्क्राईब करा आणि आपलं बुकिंग पूर्ण करा.